बाजूला शिवनदी आहे आणि हा रस्ता आहे तो मच्छी मार्केटला जातो. गुहागर करून तुम्ही आल्यानंतर या मार्गाने मच्छी मार्केटला जाता. पण तुम्हाला चिखल दिसतोय ना, ते चौदा तारखेला चिपळूणमध्ये जे पाणी भरलं होतं त्याचा चिखल आहे. आता इथं ह्या शिवनदीचं पूर्ण पाणी आहे ते पूर्ण पाणी ओसरलं आहे, कारण की आता चौदा तारखेनंतर विश्रांती घेतली आहे त्या पावसाने, त्यामुळे पूर्ण पाणी येते खाली आलं आहे शिवनदीचं. आणि ह्या भागावरती त्यावेळेला पूर्ण चौदा तारखेला संध्याकाळी सातच्या दरम्यान आठच्या दरम्यान पूर्ण हा भाग परिसर पाण्याने फुल होता. ह्या प्रमाणावरती आता पाण्याचा वेग आहे. यापासून चालू झालेला पाऊस कंटिन्यू आता संध्याकाळचे पाच वाजले तरी मुसळधार प्र-, प्रमाणावरती चालू आहे. आता ह्या ठिकाणी तुम्ही जाऊ सुद्धा शकत नव्हता. आता आपण बघितलं तर काही जण चिपळूणकर आहेत तिथे मासे पकडायला आलेले आहेत. पुन्हा असे गावाकडचे लोक मासे विकायला घेऊन आलेले आहेत. ह्या भागावरती पूर्ण पाणी होतं चौदा तारखेला. नाईक कंपनीची इथली जी नदी आहे ती नदीचं पूर्ण पाणी पुढच्या मच्छी मार्केटमध्ये आलं आहे. मासा आहे हा?
कटला कटला
हा, हा आपल्या खाऱ्या पाण्यातला की गोड्या पाण्यातला?
गोडे गोडे पाण्याचं गोड्या पाण्यात जाळ्यान.
जाळ्यामध्ये पकडलेला आहे. भरपूर मोठा आहे. किती किलोचा असेल?
हा तीन किलो आठशे अठ्ठ्याऐंशी ग्राम आहे.
अं, मग पूर्ण मासा कसा देणार आहे?
हा इकडला ते सातशे रुपये होतात.
हा सातशे रुपये कटला. चांगला असतो का चवीला?
काटा नाही अजिबात.
काटा नसतो का? आणि शिंगटी आहे.
घ्यायचं असेल
हा कुठचा? हा का हे कालचिडू आहे. कुठचा आहे?
आता नाही माझ्याकडे.
खरबी. हा खरबी मासा आहे का? आणि हा कालचिडू. कसा आहे वाटा? हा
वाटा आहे दीडशे रुपये तो.
दीडशे रुपये वाटा आहे कालचिडूचा. आणि त्यानंतर इकडे खरबी मासा आहे. तर आता चिपळूणमध्ये बघितलं तर आपण समुद्राची माशी यायला बंद झाले, त्यामुळे खाडीतले मासे आहेत ते लोकल माणसं पकडून ते विकायला येतात. खरब्या आहे, त्यानंतर कालचिडू आहे, इकडे कटला मासा आहे, शिंगटा आहे, असे वेगवेगळे मासे आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत खाडीमधले. चौदा तारखेला शिवनदीचं पाणी आहे ते पूर्णपणे ह्या मच्छी मार्केटमध्ये घुसलं होतं. वरपर्यंत जाऊन ते गाळ्यामध्ये वगैरे घुसलं होतं. तर आपण पावसाने विश्रांती घेतली आहे दोन दिवस, त्यामुळे बघितलं तर पूर्ण पाणी ओसरलं आहे शिवनदीचं. हा जो पूल आहे नाईक कंपनीचा पूल आहे, फरशीवरती जातो. आणि ह्या बाजूला आपण बघितलं तर मच्छी मार्केटमध्ये आता पावसाळी बघितलं तर जास्त मच्छीवाले दिसत नाही आहेत, पण त्या बाजूला आपण गेलो तर त्या साईडला खाडीमधले गावठी मासे विकण्यासाठी गावातले लोक आहेत, मालदोली वगैरे ह्या साईडचे, ते बरेच जण इथे मच्छी विकण्यासाठी घेऊन आलेत. पण आपण चौदा तारखेला संध्याकाळी बघितलं तर हा पूर्ण भाग पाण्याने फुल भरला होता. एवढं चिपळूणच्या मच्छी मार्केटमध्ये सुद्धा पाणी साठलेलं आहे. आपण भाग आहे तो मच्छी मार्केट आहे चिपळूणचा. त्या एवढ्या मोठ्या प्रमाणावरती चिपळूणमध्ये पाऊस चालू होता आणि त्याचा परिणाम त्याची पातळी ओलांडून सर्व पाणी येते ह्या बाजूला आलं होतं. हा पूर्ण रिक्षा आहे तो पाण्याखाली होता. ह्या बाजूला आपण बघितलं तर वरती जयंत साडी सेंटर आहे, तिथपर्यंत पाणी गेलं होतं. आणि एकदम तळाला जे, अ, गाळे आहेत जमिनीला त्यामध्ये पाणीसुद्धा मोठ्या प्रमाणावरती घुसलं होतं. नाईक कंपनीच्या इथला पूल आहे तो पूर्णपणे पाण्यामध्ये बुडाला होता आणि हे पूर्ण भाग आहे तो पाण्याने बुडून गेला होता आणि ह्या बाजूवरती खूप मोठ्या प्रमाणावरती पाणी आलं होतं. ह्या भागावरनं आपण गाडी घालू शकत नाही. जवळजवळ दोन ते तीन फूट पाणी या भागामध्ये मोठ्या प्रमाणावरती साठलं आहे. काही जे इथे गाळे आहेत त्यांच्यामध्ये पाणीसुद्धा गेलं होतं. त्यानंतर इथे काही प्रमाणात चिखल होता. आलोय समोर जैन स्टडी सेंटर आहे, तर ह्या भागावरती पूर्ण पाणी भरलं होतं. हा भाग पूर्ण पाण्याखाली होता, वरपर्यंत पाणी गेलं होतं. आणि ह्या बाजूला जे काही गाळे आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा पाणी घुसलं होतं. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती चौदा तारखेला पाऊस पडल्यामुळे हे सर्व पाण्याखाली गेलं होतं. रोड आहे ना ताजा बाजाराकडे जातो. नगरपालिकेने ह्या रस्त्याकडे थोडं लक्ष दिलं पाहिजे, कारण की जा ज्यावेळी मी चौदा तारखेला सहा वाजता इथे आलो होतो तर इथे खूप मोठ्या प्रमाणावर पाणी भरलं होतं. म्हणजे जे पावसाचं पाणी आहे ना ते पूर्ण इथे साठून हा रस्ता पूर्ण एवढा ब्लॉक झाला होता. जवळजवळ दोन अडीच फुटापर्यंत पाणी होतं. चिपळूणमधील काही जे ठिकाण आहेत त्या ठिकाणावरती असं पाणी साठायला सुरुवात झाली आहे. आणि संध्याकाळी आठ नंतर मला वाटतं ह्याच्यातलं पाणी खूप वाढलं असेल. इथे पाणी निचरा होण्यासाठी जागा नाही आहे, त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावरती लगेच पाणी साठतं. चिपळूणमध्ये आता पावसाने विश्रांती घेतली आहे. चौदा तारखेला रात्री खूप पाऊस लागत होता, त्यानंतर दुसऱ्या दिवसापासून पावसाने विश्रांती घेतल्यामुळे पाणी लगेच दुसऱ्या दिवशी ओसरून गेलं. आणि आज आपण बघितलं तर रिमझिम फक्त पाऊस पडतोय. आभाळाकडे बघितलं तर काही प्रमाणात काळे ढग दिसत आहेत, पण पाऊस आज दिवसभर पडलेला नाही आहे. मुसळधार पाऊस लागलेला नाही आहे, रिमझिम पाऊस लागतोय. आता सुद्धा आपण बघितलं ना थोडं थोडं रिमझिम पाऊस चालू आहे. पण चौदा तारखेला ज्या दिवशी पाणी भरलं होतं त्यावेळेला आपण बघितलं सकाळपासूनच मुसळधार पाऊस चालू होता. सकाळपासूनच मुसळधार पाऊस चालू होता आणि संध्याकाळी पावसाचा जोर वाढल्यामुळे बाजारपेठेमध्ये पाणी घुसलं. पण आता बघितल्यानंतर दोन दिवसाने या पावसाने विश्रांती घेतली, त्यामुळे चिपळूणकरांनी थोडी चिंता करणं टाळले. कारण की आपण त्या दिवशी बघितलं एवढा मुसळधार पाऊस पडत होता, कारण की काही चिपळूणकरांनी आपण बघितलं तर गाड्या वगैरे आहेत ते हायवेला रस्त्यावरती लावून आले होते. आणि संध्याकाळी सात आठच्या दरम्यान बाजारपेठेत पूर्ण पाणी भरलं. चिंचनाक्यातून जाणंसुद्धा अशक्य होतं, एवढ्या मोठ्या प्रमाणावरती इथे चिपळूणमध्ये पाणी भरलं होतं त्या दिवशी.